नमस्कार मंडळी, Maauli's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मस्त मऊसूत थंडगार दहीवडे एकदा खाल्ले तर खातच राहावेसे वाटतील. तोंडात टाकताच विरघळणारा आणि कापसाहून मऊ लुसलुशीत हा दहीवडा बनला आहे. इथे तुम्ही पाहू शकतात की दहीवडा किती स्पॉन्जी बनला आहे. एकदा जर तुम्ही या पद्धतीने दहीवडा बनवला तर 100% खात्रीने सांगते तुमचे सुद्धा दहीवडे इतकेच मऊ होतील. घरातील मंडळी तर आवडीने खातील आणि मग तुमच्याकडे सुद्धा असे दहीवडे सारखेच बनले जातील. बऱ्याचदा हा प्रश्न असतो की आमचे दहीवडे इतके मऊ का होत नाही, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप साऱ्या टिप्स मिळतील. वडे बनवताना डाळ कोणती घ्यावी, किती वेळ डाळ भिजवायची, डाळ बारीक केल्यावर मिश्रण कसं असावं, त्यात पाण्याचं प्रमाण किती असावं, वडे पाण्यात किती वेळ भिजवायचे, दही किती असावं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वडे दहीमध्ये कसे मुरायला ठेवायचे. तर यामधला एखादा प्रश्न तुम्हाला सुद्धा नक्कीच पडला असेल. चला मग सुरुवात करूया दहीवडे बनवायला.
तर इथे उडदाची डाळ घेतली आहे. दहीवडा बनवण्यासाठी उडदाचीच डाळ घेतली जाते. तर इथे मी 1 कप भरून स्वच्छ साफ करून डाळ घेतली आहे. ग्रॅममध्ये सांगायचं झालं तर 200 ग्रॅम इतकी डाळ घेतली आहे. आता सर्वात आधी डाळ 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. डाळ धुताना जितकं खराब पाणी निघेल ते सर्व काढून तितक्या वेळा डाळ धुवून घ्या. 3 ते 4 पाण्यामध्ये डाळ अगदी स्वच्छ होते. डाळ धुवून झाली की मग यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि 4 ते 5 तासांसाठी डाळ छान भिजवून घ्यायची. डाळ चांगली भिजली की पटकन बारीक होते आणि मग त्यामध्ये वाटताना जास्त पाणी घालायची गरज लागत नाही. आता यावर झाकण ठेवून डाळ भिजवून घेऊ. तर इथे 5 तासानंतर डाळ बघा किती छान भिजली आहे. जितकी आपण भिजत घातली होती ना त्याच्यात दुप्पट डाळ झाली आहे. आता अशी ही सहज मोडली गेली पाहिजे, म्हणजे डाळ आपली चांगली भिजली आहे. डाळ वाटण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात यामधली अर्धी डाळ काढून घेऊ. एका वेळेस सर्व डाळ वाटली नाही जाणार आणि उडदाची डाळ वाटताना ती चिकट होते, त्यामुळे थोडी थोडी डाळ घेऊन वाटायची. इथे मी 2 भागात डाळ वाटून घेणार आहे. आता अर्धी डाळ भांड्यात काढून घेतली की यामध्ये हिरवी मिरची घालायची. इथे मी 2 हिरवी मिरची घेतली आहे. चवीनुसार मीठ घालायचं. इथे मी मीठ संपूर्ण डाळीसाठी घालत आहे. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचं. तर आता पाणी किती घालायचं, तर हे पहा, लहान चमचा आहे ना त्या चमच्याने मी यामध्ये अगदी 4 ते 5 चमचे पाणी घालत आहे. डाळ व्यवस्थित भिजली की सहज वाटली जाते, पण उडदाची डाळ मिक्सरच्या भांड्याला चिकटून न राहावी म्हणून थोडंसं पाणी घालायचं. आता झाकण लावून डाळ छान वाटून घेऊ. तर हे पहा, डाळ किती छान वाटली आहे, एकदम बारीक अशी वाटून घेतली आहे. आता डाळ काढून घेऊ, कारण यामध्येच उरलेली डाळ वाटून घेणार आहे. तर इथे डाळ भांड्यात काढून झाली की पुन्हा यामध्ये 4 ते 5 चमचे पाणी घालायचं आणि अगदी बारीक अशी वाटून घ्यायची. डाळ बारीक करताना गरज भासलीच तर 1 ते 2 चमचे पाणी घालू शकतात. इथे डाळ छान बारीक करून झाली आहे, ही सुद्धा काढून घेऊया.
तर सर्व डाळ काढून घेतली की वडे मऊ होण्यासाठी वाटून घेतलेलं मिश्रण 5 मिनिटं तरी असं फेटून घ्या. चमच्याने फेटा, हाताने फेटा किंवा विस्करचा वापरसुद्धा करू शकतात. डाळ फेटणं फार महत्त्वाचं आहे. जितकं फेटून घेणार तितकेच वडे मऊ होतात आणि मस्त टम्म फुगतात. सुरुवातीला तुम्हाला हे मिश्रण फेटत असताना फार घट्ट जाणवेल, पण जसजसं फेटलं जातं तेव्हा ते मस्त फ्लफी आणि हलकं होतं, तसं डबलसुद्धा होतं. त्यामुळे वाटून घेतलेलं मिश्रण छान हलकं होईपर्यंत फेटून घ्या. पाण्याचं प्रमाण आणि वडे फेटून घेणं ही वडे मऊ होण्यासाठी सर्वात महत्त्वाची टिप्स आहे. तर इथे वड्याचं मिश्रण छान हलकं होईपर्यंत फेटून घेतलं आहे. आता चला वडे तळायला सुरुवात करू. कढईमध्ये तेल घालताना थोडं जास्त घालायचं, कारण वडे तळण्यासाठी तेल जास्त असेल तर वडेसुद्धा छान तळले जातात. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे तेल अगदी कडकडीत गरम नसावं, कारण आपल्याला वडा भाजताना त्याचा रंग जास्त डार्क तर नको आहे आणि तो आतूनसुद्धा चांगला भाजला पाहिजे. त्यामुळे तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये असं वड्याचं पीठ सोडलं की ते पटकन असं वर आलं म्हणजे तेल गरम झालं आहे. त्यामुळे वाफ निघेपर्यंत तेल गरम करू नका. इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवली आहे. आता वडे तेलात सोडताना हात पाण्यामध्ये बुडवायचा आणि एक एक करून वडा सोडायचा. तेलात वडा सोडताना पाची बोटं जवळ करून वडा अलगद सोडला की छान गोल बनतो. प्रत्येक वडा सोडताना हाताला पाणी लावा, जेणेकरून पीठ हाताला चिकटत नाही आणि वडा पटकन तेलामध्ये सोडला जातो. जितके वडे तेलात बसतील तितके सोडून घ्यायचे. आता सर्व वडे सोडून झाले की चमच्याने वड्याच्या वर तेल सोडायचं, जेणेकरून वरची बाजू थोडी भाजली जाते आणि वडा जेव्हा आपण उलटवून घेणार तेव्हा ते एकमेकांना चिकटून राहणार नाही. सर्व वडे उलटवून झाले की गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आणि वडे छान भाजून घ्यायचे. इथे आपल्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत वडा तळून घ्यायचा आहे. जरी वडे हे तेलात सोडताना गोल गरगरीत नसेल तरी घाबरू नका, कारण त्यानंतर आपण पाण्यामध्ये वडे भिजत घालू तेव्हा ते व्यवस्थित गोल होतात. आता इथे हलका सोनेरी रंग आला आहे, सर्व वडे काढून घेऊ. अगदीच गडद सोनेरी रंग होईपर्यंत तळू नका. तर इथे आपले वडे छान भाजले गेले आहेत आणि आतून सुद्धा ते व्यवस्थित भाजले आहे. मी नंतर तुम्हाला यामधला एक वडा आतून कसा भाजला आहे हे दाखवेन, छान जाळीदार होतो. तर इथे सर्व वडे काढून घेतले की पुन्हा याच पद्धतीने वडे तेलात सोडून घेऊ. गॅसची फ्लेम ही वडे तेलात सोडताना स्लो ठेवायची आणि हाताला पाणी लावून वड्याचं पीठ तेलात एक एक करून सोडून घ्यायचं. जेव्हा वडा हा उलटवून दुसऱ्या बाजूने भाजणार तेव्हा मात्र गॅसची फ्लेम ही मीडियम करा. इथे वडे भाजेपर्यंत बाजूच्या गॅसवर पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवत आहे. तर हे पाणी वडे भिजवण्यासाठी ठेवलं आहे. थोडं जास्तच पाणी घ्या म्हणजे वडे पाण्यामध्ये छान मुरले जातील. आता यामध्ये पाव चमचा मीठ घालून घेऊ आणि पाणी थोडंसं गरम करून घेऊ. इथे गॅस बंद करून घेत आहे. पाणी गरम झालं आहे. यामध्ये सहज बोट ठेवता येईल इतकं पाणी गरम पाहिजे. तर हे पहा, छान एकसारखे वडेसुद्धा तळून झाले आहे.
यामधला एक वडा पहा, आतून छान भाजला आहे, मस्त जाळीदार झाला आहे, शिवाय आतून अगदी नरम झाला आहे. हे वडे तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत खाल्ले तरी खूपच चविष्ट लागतात. तर गरम करून घेतलेल्या पाण्यामध्ये सर्व वडे सोडायचे. वडे पाण्यात सोडताना भांडं थोडं पसरट असू द्या, जेणेकरून वडे पाण्यात व्यवस्थित भिजतील. आता यावर झाकण ठेवून अर्धा तासासाठी वडे हे पाण्यामध्ये मुरायला ठेवायचे. जितके चांगले ते पाण्यात मुरेल तितकेच तुमचे दहीवडे मस्त मऊ लुसलुशीत होतील. त्यामुळे अर्धा तास भरपूर होतो वडे छान भिजण्यासाठी. फक्त वडे पाण्यात भिजत ठेवताना 5 ते 10 मिनिटं झाली की ते चमच्याने खालचे वर आणि वरचे वडे खाली करा, जेणेकरून सर्व वडे एकसारखे पाण्यात राहतील. तर इथे वडे पाण्यात मुरेपर्यंत आपण दहीची तयारी करून घेऊ. तर इथे मी 1 लिटर इतकं दही घेतलं आहे. आपण जितके वडे तळून घेतले आहे त्यासाठी 1 लिटर दही पाहिजेलच, कारण वडे दहीमध्ये मुरले जातात, त्यामुळे घेतलेलं दही अगदीच कमी होतं. त्यामुळे जितकं दही घेणार तितकेच वडेसुद्धा चविष्ट लागतात. आता यामध्ये मी 1 कपला 2 ते 3 चमचे कमी इतकी साखर घालणार आहे. साखर आणि दही छान एकसारखं मिसळून घ्या. गोड तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. गोड कमी वाटलं तर आपण जे 2 ते 3 चमचे साखर कमी घातली होती ती पुन्हा घालून घेऊ. इथे दहीच्या थोड्याही गुठळ्या ठेवायच्या नाही, अगदी स्मूथ असं दही झालं पाहिजे. तर दहीमध्ये जराही पाणी घालू नका, असंच घट्ट दही राहू देत. वडे घातल्यावर त्यामधलं अगदी थोडंसं का होईना पाणी हे दहीमध्ये जातं, म्हणून दहीमध्ये पाण्याचा वापर करू नका. इथे दहीमध्ये घातलेली साखर व्यवस्थित विरघळली आहे आणि दहीच्या गुठळ्यासुद्धा मोडून घेतल्या आहे. आता दही थंड करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवू. तर अर्धा तासानंतर पाहू शकतात वडे छान पाण्यामध्ये मुरले आहेत, एकदम नरम झाले आहेत. आता एक वडा घेऊन अगदी हलक्या हाताने पिळून घ्यायचा, त्यामध्ये जे काही पाणी असेल ते हळूहळू काढून टाकायचं. जरी तुमचे वडे तळताना गोल नसले तरी इथे जेव्हा तुम्ही पाण्यामध्ये वडा मुरायला ठेवतात आणि अशा प्रकारे हलक्या हाताने पिळून त्यामधलं पाणी काढतात त्यावेळेस त्याला गोल आकार येतो. तर इथे पाणी काढल्यावर वडा पहा किती नरम आहे, अगदी हातामध्ये दाबला तरी तो पुन्हा आहे त्या आकारात येतो. तर इथे तुम्हाला हवं असल्यास तुम्ही या क्षणाला सुद्धा यावर दही सोडून वडा खाऊ शकतात, पण आम्ही तरी छान दहीमध्ये वडा मुरायला ठेवतो जेणेकरून त्याची चव अजून चांगली लागते. तर अशा प्रकारे सर्व वड्यांमधलं पाणी काढून घेऊ. तर इथे सर्व वड्यांमधलं पाणी काढून झालं आहे. आता पसरट भांड्यामध्ये सर्व वडे ठेवायचे. वडे मुरण्यासाठी भांडं थोडं पसरट असावं, कारण त्यामध्ये दही घातलं की ते सर्व वड्यांना एकसारखं लागेल. आता यावर हे संपूर्ण दही घालून घेऊ. आता लगेच हे भांडं फ्रीजमध्ये न ठेवता किंवा वडे लगेच न खाता याला असंच दहीमध्ये मुरण्यासाठी किमान अर्धा ते 1 तासभर असंच असू द्या. फ्रीजमध्ये लगेच ठेवलं की दही घट्ट होईल आणि मग ते वड्यामध्ये मुरलं जाणार नाही. तासभर झाला की मग फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही थंडगार दहीवड्याचा आस्वाद घेऊ शकतात.
तर इथे मी वडे छान दहीमध्ये मुरवून मग ते फ्रीजमध्ये ठेवले होते. फक्त खाण्याआधी थोडा वेळ बाहेर काढून ठेवले होते. फ्रीजमध्ये दही लगेच घट्ट होतं, त्यामुळे अशा प्रकारे रूम टेम्परेचरवर थोडा वेळ ठेवलात की सर्व करायला सोपं जातं. एक एक वडा सहज काढता येईल. तर अशा प्रकारे तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये वडे ठेवलेत तर 2 ते 3 दिवस तुम्ही आरामात खाऊ शकता. काहींना यावर तिखट चटणी किंवा गोड चटणी, शेव असं टाकून खायला आवडतं, पण इथे मी सांगितलेले मसाले दही वड्यावर टाकून तुम्ही वडा खाऊन तर पहा, नेहमी तुम्हाला असेच वडे खाण्यासाठी आवडतील, कारण पुन्हा गोड आणि तिखट चटणी बनवण्याची गरज भासत नाही. तर दही वड्यावर फक्त जिरा पावडर, लाल मिरची पावडर आणि भरपूर चाट मसाला याचा वापर करा. हे मसाले वापरून तुम्ही एकदा तरी अशा पद्धतीने दही वडे बनवून आणि खाऊन पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर इथे मस्त आणि चटपटीत दहीवडे खाण्यासाठी तयार आहे. मी मध्यम आकाराचे वडे बनवले होते, त्यामुळे इथे 1 वाटी डाळीपासून 45 ते 50 वडे होतात आणि इतक्या वड्यांसाठी 1 लिटर दही लागणारच. जर तुम्हाला दही वड्यांमध्ये दही थोडंसं कमी वाटलंच तर 1 वाटीभर दही वाढवलं तरी चालेल. तर अशा प्रकारे मस्त मऊ आणि लुसलुशीत दहीवडे तयार आहेत. खाताना तुम्हाला अगदी कापसासारखे लागतील. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने दहीवडे करून पहा. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास तुम्ही तुमच्या मित्रमंडळींना सुद्धा शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.